नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपण बघणार आहोत आजचे कांदा बाजार भाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आवक आहे 1894 क्विंटलची. बाजारभाव भेटला आहे कमीत कमी 200, सर्वसाधारण 900 आणि जास्तीत जास्त 1600 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड या ठिकाणी 410 क्विंटलची आवक, बाजारभाव भेटला आहे कमीत कमी 1600, सर्वसाधारण 2000 आणि जास्तीत जास्त 2750 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे नागपूर या ठिकाणचा लाल कांदा. आवक आहे 1380 क्विंटलची. बाजारभाव भेटला कमीत कमी 1000 रुपये, सर्वसाधारण 1450 आणि जास्तीत जास्त 1600 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सांगली फळे भाजीपाला मार्केट कांदा लोकल 3777 क्विंटलची आवक, बाजारभाव भेटलाय कमीत कमी 500, सर्वसाधारण 1250 आणि जास्तीत जास्त 2000 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे लोकल कांदा 10,588 क्विंटलची आवक, बाजारभाव भेटलाय कमीत कमी 400, सर्वसाधारण 1100 आणि जास्तीत जास्त 1800 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे पुणे खडकी लोकल कांदा 23 क्विंटलची आवक, बाजारभाव भेटलाय कमीत कमी 700, सर्वसाधारण 900 आणि जास्तीत जास्त 1200 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी लोकल कांदा 11 क्विंटलच्या आवक, बाजारभाव भेटलाय कमीत कमी 1000 रुपये, सर्वसाधारण 1200 रुपये आणि जास्तीत जास्त 1400 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे पुणे मोशी लोकल कांदा या ठिकाणी 420 क्विंटलच्या आवक, बाजारभाव भेटलाय कमीत कमी 500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 1000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 1500 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मंगळवेढा लोकल कांदा 97 क्विंटलच्या आवक, बाजारभाव भेटलाय कमीत कमी 100 रुपये, सर्वसाधारण 950 रुपये, जास्तीत जास्त 1610 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे नागपूर या ठिकाणचा पांढरा कांदा 1000 क्विंटलच्या आवक, बाजारभाव भेटलाय कमीत कमी 1500, सर्वसाधारण 1875 आणि जास्तीत जास्त 2000 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती येवला या ठिकाणचा उन्हाळी कांदा 4000 क्विंटलच्या आवक, बाजारभाव भेटलाय कमीत कमी 250, सर्वसाधारण 1100 आणि जास्तीत जास्त 1971 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे येवला अंदरसूल या ठिकाणचा उन्हाळी कांदा या ठिकाणी 2000 क्विंटलच्या आवक, बाजारभाव भेटलाय कमीत कमी 200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 1100 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 1561 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सिन्नर उन्हाळी कांदा 1264 क्विंटलच्या आवक, बाजारभाव भेटलाय कमीत कमी 300 रुपये, सर्वसाधारण 1375 आणि जास्तीत जास्त 1551 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कळवण उन्हाळी कांदा या ठिकाणी 14,900 क्विंटलच्या आवक, बाजारभाव भेटलाय कमीत कमी 300, सर्वसाधारण 1201 आणि जास्तीत जास्त 2351 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मनमाड उन्हाळी कांदा 1500 क्विंटलच्या आवक बाजारभाव भेटला आहे कमीत कमी 300, सर्वसाधारण 1350, जास्तीत जास्त 1520 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा 14,140 क्विंटलच्या आवक बाजारभाव भेटला आहे कमीत कमी 500, सर्वसाधारण 1750, जास्तीत जास्त 2700 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत सायखेडा उन्हाळी कांदा 2115 क्विंटलच्या आवक बाजारभाव भेटला कमीत कमी 700, सर्वसाधारण 1325 आणि जास्तीत जास्त 1815 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती देवळा उन्हाळी कांदा या ठिकाणी 5350 क्विंटलच्या बाजारभाव भेटला आहे कमीत कमी 240 रुपये, सर्वसाधारण 1480 रुपये, जास्तीत जास्त 1800 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने कांद्याचे बाजारभाव आलेले आहे. राहिलेल्या बाजार समितींचे बाजारभाव पुढील व्हिडिओमध्ये अपडेट केले जातील. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.